मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने आम्ही आज कौशल्य विभाग आयुक्त कार्यालय सांगली या ठिकाणी आलो. या ठिकाणी येत असताना जर सरकारचा जर भोंगळ कारभार बघितला तर तो किती चव्हाट्यावर आले. आम्ही आज पूर्ण ऑफिसमध्ये गेल्यानंतर सगळ्या मुलांना त्या ठिकाणी घरावर घातलं. या ठिकाणी शिक्षक विभाग डिपार्टमेंट असेल किंवा आरोग्य विभाग असेल, अनेक ग्रामपंचायत विभाग असेल, प्रत्येक डिपार्टमेंटमधल्या मुलांना आता कार्यमुक्तता दिलेली आहे. दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीसला ह्यांना कार्य कामावरती जॉईन होण्याचं पत्र प्राप्त झालं. लगेच दीड महिन्यात किंवा दोन महिन्यामध्ये ते कार्यमुक्त संपलं. एकीकडे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब कार्यकाळ पाच महिन्यात वाढवून देतात आणि तो दीड महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये संपत असेल, त्यांचं पोर्टल बंद करत असतील वेगवेगळ्या माध्यमातून, अजून देखील पगार झालेला नाही. आज सांगलीमध्ये एक महिन्यापूर्वी मी उपोषण केलं होतं, आज बरोबर एक महिना झाला. एक महिन्यामध्ये देखील अजून अद्याप कुठल्याही पद्धतीचं मुलांचं दखल या ठिकाणी घेतली जात नाही. अजून या मुलांचा पगार होत नाही. अजून या मुलांना कामाच्या अगोदर सहा महिन्याच्या अगोदर पाच महिन्याच्या अगोदर त्यांना पुन्हा घरचा रस्ता दाखवला जातोय. म्हणजे नेमकं सरकार करते का हा मोठा प्रश्न पडलेला आहे. पुन्हा एकदा रस्त्यावर उतरण्याची परिस्थिती निर्माण आहे. माणसाने फसवावं कुणाला, पुन्हा माणसाला फसवा ज्याला काहीच कळत नाही, जो येडा माणूस आहे. अहो M B B A B A graduation पूर्ण झालेली, बारावी पूर्ण झालेली, पंधरावी पूर्ण झालेली माणसांना तुम्ही आज येड्यात काढायला लागले सरकार. अशा पद्धतीने जर फसवत असेल तर ते कितपत योग्य. म्हणून आम्ही या ठिकाणी आज सरकारला इशारा देतोय. माननीय उदयजी सामंत साहेबांच्या माध्यमातून माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट होणार होती, त्या एक भेट झालेली आहे, पण दुसरी ऑफिशियल भेट केव्हा होणार हेही प्रश्न त्या ठिकाणी आम्ही विचारतोय. येणाऱ्या दहा तारखेच्या आत आमच्या सगळ्या भेटी आणि आमचा जर निर्णय हा पूर्ण मार्गस्थ नाही लागला तर पुन्हा एक वेळ पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाख चौतीस हजार विद्यार्थ्यांना सोबत घेऊन एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन, अमरण उपोषण आम्ही परवा सोडलं गेलं, पण ह्या मुलांना हक्काची भाकर किंवा ह्या अकरा महिन्यानंतर पुढं काय, ह्या मुलांना पगार मिळणार की नाही, फुकट राबवून घेणार का काय, हाही प्रश्न त्या ठिकाणी पडला. इथं बघा वेगवेगळे प्रश्न मुलांचे निर्माण आहेत. यामध्ये एवढ्या स्तरावरती एवढ्या परिस्थितीवरती जर ही मुलांची अवस्था अशा पद्धतीने करत असेल, सहा हजार आठ हजार दहा हजारसाठी एवढी अवस्था बिकट, एवढे मोठ्या संख्येने मुलं आमच्या एकशे पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर मुलं आले. जत तालुका एकशे पंच्याहत्तर, शेवटचं टोक एकशे पंच्याहत्तर मध्ये बसतंय. एवढ्या लांबून गिरगावपासून माणसं मुलं त्या ठिकाणी आले, इकडे शिराळ्यापासून मुलं आले. एका निस्ता पगार स्वतःला पगार स्वतःला मिळण्यासाठी जर अशा पद्धतीचं आवाहन करत असतील तर येणाऱ्या दहा तारखेच्या आत आम्ही माननीय कलेक्टर ऑफिस समोरच अमरण उपोषण करू, तिथे घेराव घालू. जे काय परिस्थिती आहे तिथून पुढच्या कालावधीमध्ये सरकारला विचार देखील करावा लागणार नाही. हे तरुण मुलं रस्त्यावर उतरून नये. त्या मुलांना जे काय आहे तुम्ही होत नाही म्हणून सांगा. अकरा महिन्यानंतर तुम्ही ज्या जे सरकारने हे काढले, कागद काढलेलं आहे, जो अध्यादेश काढला की तुम्ही काम केल्यानंतर तुमचं हे तुम्हाला सर्टिफिकेट प्राप्त होईल. काय सर्टिफिकेट प्राप्त होणार आहे? ते कुठेही सरकारी संस्थेमध्ये ग्राह्य धरलं जात नाही, ते तुम्हाला कुठेही नोकरीसाठी उपयोग येणार नाही. मग त्याला काय घरामध्ये फ्रेम करून बसवायचं आहे, आम्ही ह्याच्यामध्ये काम केलं होतं म्हणून ह्यासाठी तुम्ही पत्र देणार आहे, ह्यासाठी तुमच्या आम्ही पोर्टल जाऊन झेरॉक्स करून दोन रुपये खर्च करायचे, कशासाठी करायचं आहे?
अहो तुम्ही काय करायचं ते सांगा पहिला आम्हाला. अकरा महिन्यानंतर आम्ही करायचं काय, हेच प्रश्नाचं उत्तर सरकारने द्यावं. हे प्रश्न विचारण्यासाठी आम्ही पुन्हा मुंबईच्या दिशेने आम्ही पायदिंडी काढण्याचा देखील इशारा आम्ही देतो. आम्हाला ह्या ठिकाणी काय करायचं अकरा महिन्यानंतर आमचं काय, पहिला प्रश्न. तुम्ही म्हणता ना हे फक्त एम्प्लॉयमेंटमध्ये होतं तेवढ्या पुरतं पाच महिन्यासाठी होतं, ठीक आहे, मान्य आहे आम्हाला, आम्हाला तुम्ही रिझल्ट दिलाय, पण तो कागद दिलाय तो कुठंच चालत नाही, चुलीमध्ये घातला तर जळणार पण नाही कागद, एवढी बेकार परिस्थिती आहे. तुम्ही त्या अकरा महिन्याचं करायचं काय, अकरा महिन्याचं आम्ही करायचं काय, आमचं आयुष्य बरोबर झालंय. सरकारने सांगावं. आणि माननीय आमच्या अजून पण एकनाथ शिंदे साहेबांबरोबर विश्वास आहे, अजून पण आम्हाला माननीय उदय सामंत साहेबांवरती विश्वास आहे, त्यांनी आमची मिटिंग लावावी. या मुलांचं भवितव्य काय, छत्तीस जिल्ह्यातील एक जिल्ह्यातला प्रश्न नाही, छत्तीस जिल्ह्यातली मुलं वाल्यावरती आहेत आणि पुन्हा एकदा ही मुलं रस्त्यावर उतरली तर सरकारला ऐकणार नाही.
हं, हं. एक मिनिट. हां, तुम्ही मागणी केली नेमकी या मुलांना नाही, हा पगार तुमचा आहे, उपस्थिती अटेंडन्स बरोबर आहे.
पहिला पगार, हा हो,
ते अकरा महिन्याचा कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर त्या मुलांना मानधन तत्वावर घ्या म्हणावं.
अहो ते मागणी करतो पण पुढं काय आमचं तेच प्रश्न ना. हा
हां, मानधनावर घ्या म्हणावं मग ते तर बोला ना, म्हणजे कंटिन्यू राहतील.
आता हे जे मुलं आहेत, हे जे मुलं आहेत महाराष्ट्रामध्ये एक लाख चौतीस हजार मुलं आहेत, त्यामध्ये एक लाख चौतीस सरकारी आस्थापनामध्ये तीस ते पंचवीस हजार मुलं त्या ठिकाणी काम करतात. ह्या मुलाला अकरा महिने तर मानधनावरती घ्यायला काय अडचण आहे. एकीकडे तुम्ही सरकारी मुलांना जे माणसं डिपार्टमेंट रिटायर झाले, जे मास्तर लोक रिटायर झालेत, अनेक डिपार्टमेंट रिटायर झाले, त्या प्रत्येक माणसाला पुन्हा तुम्ही कामावर घ्यायला, एकीकडे पेन्शन पण देणार, पगार पण देणार. हे जर होत असेल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. माझी सरकारला विनंती आहे, ह्या मुलांना वाऱ्यावर सोडू नका, यांचा पुन्हा एकदा जी आर काढा, या मुलांना आहे त्या ठिकाणी मानधनवरती घ्या, हे मुलं काम करायला तयार आहेत, पण ह्या मुलाला मोकळं वाऱ्यावर सोडू नका. माझी सरकार मायबाबाला हात जोडून विनंती आहे, माझी विनंती आहे तुम्ही काही करा, कसंही करा, एवढे जे यांचे पगार थकले ते पगार घ्या, जेवढे प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, एवढी माझी सरकारला विनंती आहे. आणि जर हे जर नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये सरकारला ह्या मुलांच्या रोषाला समोर जावं लागेल.
येस,
ते हे जे होतं एवढं वाईट अवस्था मुख्यमंत्री योजना कार्य जे ऑफिस चालतं त्या ऑफिसमधल्या पोरांचं
नाही ते आपण मागू.
हा मांडा घ्या आता आमचं तर बघा आता हे बघा जर दाखवा अजून बघा हे कसे चालले, तर घेराव घातला जरा हे करा ते करा, बोंबलं जाऊ बोंबलो काय बोंबलो काय बोंबलो का?
वायर काढ, वायर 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 मी ऑफिस
परवानगीशिवाय काय करू नका.
हा तेच म्हणलं बाहेर जाऊन बोंबलू का? बरं बोंबलं तर हो दिलं दहा तारखेला
दहा तारखेचा अल्टिमेटम दिला ना, अल्टिमेटम दिला आता बोलला.
म्हणजे बोंबलंच.
ऐका, मागच्या महिन्यापूर्वी तुम्ही आम्हाला उपोषणाला बसला त्यावेळी तुम्ही स्वतंत्र सांगून तुमचं उपोषण सोडलं. त्याच्यानंतर तुम्हाला एक महिन्याचा पगार दिला, मुलांचा काय राहिलेला पगार होता तो दिला का?
आता हे जे मुलं आहेत हे जे मुलं आहेत महाराष्ट्रामध्ये एक लाख
उपस्थिती तुमची लावली जाते का? त्या मुद्द्यावर बोला. नंबर दोन, आता येणाऱ्या दहा तारखेपर्यंत जर या संदर्भातले प्रश्न की ह्या मुलांना अकरा महिन्याचा प्रशिक्षणाचा जर कार्यकाळ पूर्ण असेल तर यांना मानधनावर घ्या, कारण यांचं प्रशिक्षण झालेलं आहे, ते ट्रेनिंग झालेलं आहे. तुम्ही इतर भरती करण्यापेक्षा या मुलांना प्राधान्यानं कामावर घ्या, आहे त्या पगारावर मानधनावर घ्या. नाही झालं तर दहा तारखेला मी
साहेब उपोषण
कलेक्टर यांच्या दारात उपोषणाला बसणार आहे.
साहेब
सांगलीतील स्टेशन चौकामध्ये एक महिन्यापूर्वी तुकाराम बाबा महाराज यांनी मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण युवा जे विद्यार्थी आहेत त्यांच्या मागण्यांच्यासाठी उपोषण केलं होतं, बेमुदत आंदोलन केलं होतं. त्याला आज एक महिना पूर्ण होतोय. आपल्याबरोबर स्वतः तुकाराम बाबा महाराज आहेत. अनेक त्यांच्या मागण्या आहेत ज्या अद्यापही पूर्ण झालेल्या नाहीत. सरकारनं फक्त आश्वासन दिलंय का वस्तुस्थितीमध्ये मागण्या पूर्ण केल्यात. आपण जाणून घेऊया. मला सांगा, तुम्ही आज सर्व प्रशिक्षणार्थी घेऊन का आलाय आणि तुमच्या मागण्या काय आहेत?
एक महिन्यानंतर आलोय साहेब, सरकारी काम सहा महिन्यात. याचं तुम्ही उदाहरण ऐकलं असेल, पण हे सत्यामध्ये कर्तृत्वामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. एक महिन्यापूर्वी सगळ्या गोष्टी मागणी केल्या होत्या. एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं की या सगळ्या गोष्टी पगारची मागणी होती, जे जे मुलं काम करतात ते चांगलं, ते जे बुक आहे त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने जॉईनिंग केलं त्यांना म्हणजे पाच महिन्याचा कार्यकाळ त्या ठिकाणी वाढला होता, त्यांना फक्त अडीच महिने तीन महिन्यामध्ये त्यांना घरचा आहे रस्ता दाखवलेला आहे. तेवढ्यावरतीच न थांबता त्या मुलांचा अजून देखील पगार झालेला नाही आहे. आणि ह्या मुलाने अकरा महिन्याचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर आम्ही तर आता अजून दीड महिने अजून पोरांचे शिल्लक आहेत, तर दीड महिन्याच्या अगोदर अडीच महिन्यामध्ये घरचा रस्ता यांना दाखवलेला आहे सध्याच्या घडीला. म्हणजे पुढचं आंदोलन करायच्या अगोदर पोराचं मेस करून टाकले सरकारने. म्हणजे हे तर पहिली गोष्ट सरकारचीच आहे.
नाही, नेमकं काय
आता मुलांना सगळं म्हणजे तुमचं काम तुम्ही जेव्हापासून कामाला लागले तेव्हापासून ग्राह्य धरलं सरकारने. म्हणजे मध्ये जो गॅप दिला होता तुम्ही थांबा म्हणून सांगितलं तुम्हाला, जॉईनिंग जे दिले, जॉईनिंग लेटर जे दिले ते जॉईनिंग लेटर दिले ते सोळा सात दोन हजार पंचवीसला दिले. मग सोळा सात पंचवीसला जर जॉईनिंग लेटर देत असतील तर सोळा सात पंचवीस पासून पाच महिने धरा, सोळा सहा पंचवीस म्हणजे सहा सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा सोळा अकरा दोन हजार पंचवीसला संपतो हो. ते ह्या महिन्यातच गोलावतं फुल दिलं सरकारने. म्हणजे एवढं मोठं काम आहे त्यांचं, एवढी मोठी प्रगती आमची. म्हणजे एकंदरीत मुलांच्यासाठी अमरण उपोषण आम्ही केलं. माननीय श्री उदय सामंत साहेब त्या ठिकाणी आले, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सकारात्मक चर्चा होईल, त्यांची भेट झाली आमची. पण एकनाथ शिंदे साहेबांची वैयक्तिक ऑफिसला जी भेट आहे छत्तीस जिल्ह्यातली युवा प्रशिक्षणार्थी घेऊन, ती अजून भेट आमची झालेली नाही. एक महिना झाला, पंधरा दिवस त्यांनी मुदत मागितली होती, पण ठीक आहे, पाऊस चालू होता, माननीय श्री जरांगे पाटलांचं उपोषण चालू होतं, आम्ही समजून घेतो. पण आता जरी आम्हाला विनंती आहे की आता तरी आमची भेट घालून द्या. माननीय चंद्राळे साहेब जे जिल्हा अध्यक्ष आहेत आमचे, त्यांना विनंती आहे माझी की आपल्या माध्यमातून हे सगळ्या गोष्टी होत आहेत. आपल्याला विनंती आहे की आपण ह्या दहा तारखेच्या आत आम्हाला भेट घालून द्या, गणपती संपल्यानंतर आम्हाला भेट घालून द्या. हे मुलं अजून वाट बघायला तयार आहेत. पण जर समजा आमच्या मागण्या येणाऱ्या दहा तारखेपर्यंत पूर्ण नाही झाल्या तर आम्ही सांगलीमध्ये कलेक्टर ऑफिस पुढे वेगळ्या पद्धतीने आंदोलन करायचा इशारा मी देखील या ठिकाणी देतो. नाही तर ह्या मुलांना जे वाऱ्यावर सोडणार त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती घ्या किंवा त्यांना कंत्राटी पद्धतीने घ्या, मानधनवरती घ्या, हे कुठल्याही पद्धतीने घ्यायला तयार आहेत. सरकार तुम्ही एकीकड तीस तीस हजार रुपये पेन्शन पगार देणार आहे, पेन्शन साठ साठ हजार रुपये चाळीस हजार पेन्शन देणार आहे आणि रिटायर झालेल्या माणसाला पुन्हा तुम्ही कामावर घेणार आहे, हे कितपत योग्य आहे?